नमस्कार. इंग्रजी वर्ष जानेवारीपासून सुरू होतं आणि इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती येतो. आणि मकरसंक्रांती यावर्षी म्हणजेच 2025मध्ये 14 जानेवारी 2025 रोजी मकरसंक्रांती आहे, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पण मकर संक्रांतीला काय गोष्टी आपण करायच्या असतात, काय नाही, याविषयी तर माहिती पाहणारच आहोत. त्याचबरोबर तिळाचे दान का करायचे असते बघा, आणि तिळाच्या दानाला एवढं का महत्त्व आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मकर संक्रांतीची कथा सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांती का साजरी केली जाते, त्याची काय कथा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरमध्ये पाहणार आहोत. बघा, तिळाचे वस्तू किंवा तिळाच्या ज्या गोष्टी असतात, तिळापासून बनलेले पदार्थ, दागिने, तिळाचे या वस्तू दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपण तिळाचे पदार्थ खातो, जसं की तिळाच्या भाकरी या दिवशी भोगी दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते, या दिवशी तिळाची भाकरी, बाजरीच्या भाकरीला आपण तीळ लावून ती खाल्ले जातो. त्याचबरोबर आपण खेंदाट म्हणून एक भाजी बनवतो किंवा त्या भाजीला लेकूरवाळी भाजी मानली जाते. बऱ्याच भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते. यामध्ये कारळ्याची चटणी घातली जाते, कारळ्याचा कूट घातला जातो, बऱ्याचशा गोष्टी मिक्स करून ह्याची खेंदाट बनवलं जातं. ही सुद्धा अगदी सगळीकडे हा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे सण साजरे केले जातात. पण या सण साजरे करण्यापाठीमागची काय कथा आहे ती आपण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जो कोणी हा कथा ऐकेल त्याची मनोकामना लवकरच इंद्रदेव पूर्ण करते, सूर्यदेव, शनिदेव त्याच्या पाठीमागच्या शनिपीडा नष्ट होतील. त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर कथेला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप सारं महत्त्व आहे. मकर संक्रांतीमध्ये तिळाला खूप सारं महत्त्व आहे. तिळाचे पदार्थ खाण्याला सुद्धा महत्त्व आहे, तसंच तिळाचे पदार्थ दान करण्यास सुद्धा तितकंच महत्त्व आहे. या तिळाचं एवढं का महत्त्व आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून कथेमार्फत जाणून घेऊयात. शनिदेव त्यांच्या वडिलांना आवडत नव्हते, त्यामुळे त्यांनी शनिदेवांची मातोश्री छाया आणि शनिदेव यांना स्वतःपासून वेगळे केले होते, त्यांना स्वतःपासून लांब ठेवले होते. त्या दोघांना सूर्यदेवांचा खूप राग आला होता, त्यांना त्यांचा खूप राग येत होता. त्यांनी सूर्यदेवाला एक शाप दिला होता. सूर्यदेवाला कोणता शाप दिला होता तर कुष्ठरोगाचा शाप दिला होता. त्या शापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला.
वडिलांना या त्रासात बघून यमराज हे सूर्यदेवांच्या दुसऱ्या पत्नी संध्याचे पुत्र आहेत. त्यांना दुसऱ्या पत्नीचं पुत्र जे यमराज आहेत यांना त्यांची तपश्चर्या केली आणि त्या तपस्येमुळे सूर्यदेव कुष्ठरोगांपासून मुक्त झाले होते. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवी यांचा खूप राग आला होता आणि त्यांनी त्या दोघांचे जे घर आहे म्हणजेच कुंभ ही शनिदेवांची रास आहे, त्यांना त्यांचे घर जाळून टाकले. त्यामुळे त्या दोघांना त्रास सहन करावा लागला. शनिदेव आणि त्यांची मातोश्री हे खूप दुःखात होते, संकटात होते. हे त्यांच्या म्हणजेच शनिदेवांच्या सावत्र भावाला पाहत नव्हते. शनिदेवांचा सावत्र भाऊ यमराज त्यांच्या आईला आणि त्यांना कष्टात पाहून खूप त्यांना वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावून सांगितले, वडिलांना विनंती केली. त्यामुळे सूर्यदेव शनीस भेटावयास त्यांच्या घरी गेले आणि कुंभाला पेटविल्यावर फक्त काळे तिळांना सोडून सर्व काही जाळले होते. बघा, यमराजाने त्यांच्या वडिलांना समजावल्यावरती शनिदेव आपल्या पुत्राला आणि आपल्या पत्नीला भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले आणि त्यांचे जे कुंभाला पेटवल्यावर फक्त काळे तीळ सोडून सर्व काही जळाले होते. त्या काळ्या तिळाने शनिदेवाने आपल्या वडिलांची पूजा केली. बघा, त्यामुळे शनिदेवांनी पूजा केल्यामुळे सूर्यदेव त्यांना प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनीस त्यांचे दुसरे घर म्हणजेच मकर दिले. तर त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळेच शनी देवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद सुख प्राप्त झाले. या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे विशेष आणि खूप असं महत्त्व आहे. बघा, तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांचीही आवडती गोष्ट आहे. बघा, जे शनिदेवांचं घर किंवा त्यांचे पती, त्यांचे पिता त्यांच्यापासून दूर झाले होते, ते त्यांना पुन्हा मिळाले व त्यांचे घरसुद्धा कुंभ त्यांना परत मिळाले. त्यामुळे तिळाचे दान करणे किती महत्त्वाचे आहे. बघा, मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनिदोष दूर होतात. असे मानले जाते की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या शरीरातून झाली होती. त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीनच वाढते. सूर्याबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिले जाते आणि पवित्र तीर्थस्थानी नद्यांमध्ये स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या दिवशी जर आपण काही विशेष गोष्टी तिळाच्या म्हणा किंवा इतर गोष्टी जर दान केल्या तर त्याचं पुण्य अनन्य पटीनं पुण्य मिळतं. कारण की हा संक्रांतीचा दिवस किंवा हा मुहूर्त वर्षातून एकदा येत असतो. त्यामुळे या दिवशी जो काही दान करेल आणि या अभ्यंगस्नान म्हणा किंवा तीर्थस्नाने अंघोळ करण्याला खूप सारं महत्त्व आहे. तर संक्रांती दिवशी बघा महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. या दिवशीसुद्धा एकमेकींना तिळगुळ वाटतात, वाण वस्तू वाटतात. त्याचबरोबर आपण सर्व एकमेकांना तिळगुळ वाटतो. कारण बघा तिळगुळ वाटल्याने आपण सर्व वाईट गोष्टी विसरून नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करूया या भावनेपोटी आपण तिळगुळ घ्या आणि गोड बोला अशा प्रकारे आपण तिळगुळ सर्वांना वाटत असतो आणि नवीन नातं पुन्हा तयार करत असतो. तर आवर्जून मकर संक्रांती दिवशी तीळ वाटण्याला खूप तिळाचे पदार्थ दान याला खूप सारं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची कथा ऐकली, याचबरोबर शनिदेवांची, सूर्यदेवांची आणि यमराजांचं काय नातं होतं हे सुद्धा आपण पाहिलं. त्याचबरोबर सूर्यदेवांनी शनिदेवांचं त्यांचं घर त्यांना परत कसं मिळवून दिलं हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. बघा, सूर्य हा मकर संक्रांती दिवशी सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. आपल्याला तर हे सर्व माहीतच आहे. त्यामुळे या दिवशी खूप महत्त्व आहे आणि मकर संक्रांतीला सुद्धा तेवढं महत्त्व आहे. तर आजच्या कथेतून आपण बरेच काही शिकलो. जर ही कथा मकरसंक्रांतीची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि ही कथा अगदी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही कथा पोहोचेल, सर्वांना या तिळाचं महत्त्व कळेल आणि शनिदेव, सूर्यदेव आणि यमराज यांचं काय नातं आहे हे सुद्धा समजेल. तर झालेली सेवा स्वामीच्या दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि पुन्हा एकदा सांगते की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.